माध्यमातून आपण त्यांना बहुमताने निवडून द्यायचं आहे आणि त्यांचे मौलिक विचार आपण ऐकावं असं मी आपल्याला विनंती करतो.
आज खाली बसल्यामुळं तुम्ही किती लोक आहे ते पण कळत नव्हतं. आता उभा राहिल्यानंतर कळालं की खूप सगळी लोक इथं उपस्थित आहेत. बाज गावामध्ये आढावा बैठकीच्या निमित्तानं मी आलो होतो मागच्या दोन महिन्यापूर्वी, तेव्हाही मोठ्या संख्येनं तुम्ही उपस्थित होता. आज तुम्हाला मत मागायला आलोय, ते पण हक्काला मत मागायला आलोय. आणि हे मत मागण्यासाठी माझ्यासोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे उपाध्यक्ष ज्येष्ठ नेते माननीय संजय भाऊ कांबळे साहेब, या गावचे सुपुत्र आणि जिल्हा परिषदचे माजी सभापती माननीय आकाराम दादा, पंचायत समितीचे सदस्य आणि युवा सहकारी आमचे दिग्विजय चव्हाण दादा, माननीय जिल्हा परिषदचे माजी सदस्य आकाराम दादांना मी विचारलं किती साली तुमचे, म्हणजे ब्याऐंशी साली. मी मला माझा जन्म ब्याऐंशीचा आहे, तेव्हाचे आपले शिवाजी काका सदस्य आहेत सर, ते पण इथे उपस्थित आहेत. अभिजित चव्हाण मार्केट कमिटीचे माजी सभापती, आपले पंचायत समितीचे माजी सभापती कुंभिक सरगर काका ते इथे उपस्थित आहेत. सलीमभाई गवंडी जे मुस्लिम समाजाचे तालुक्याचे अध्यक्ष आहेत, माननीय दिलावर भाई, दिलावर भाईने दीड हजार रुपयाची माळ घातली मागच्या वेळेस माझ्या गळ्यात. आकाराम दादा म्हणजे दिलावर भाई माळ घालतो पण मत देत नाही. आता आणि आता दिलावर भाईने सांगितलं की कमळ चिन्हासमोर बटन दाबून निवडून द्यायचं. दिलावर भाई तुमचे दीड हजार माझ्या कामाला आले. हा, आणि उपस्थित माननीय माजी सरपंच संजय गडदे साहेब, माननीय अरविंद भाऊ गडदे, आपले आप्पासाहेब मासाळ साहेब, माननीय एन बी गडदे, आपल्या गावचे सरपंच माननीय राज गडदे, आपल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माननीय घागरे साहेब, आता अनेक सगळी मंडळी, तुम्ही सगळे मान्यवर आहात. नाव एखाद्याचं राहिलं तर मी माफी मागतो. सर्वप्रथम आनंद या गोष्टीचा झाला आहे की बाज गावातील सगळे नेते मंडळी या निवडणुकीच्या निमित्तानं एका व्यासपीठावरती आलेले आहेत. आणि भाग्यबाईच्या चरणी प्रार्थना करतो, आपली देवी आपलं ऐकते, आपल्या बिरोबाच्या चरणी प्रार्थना करतो की बाज गावासाठी तुम्ही सगळेजण असंच एक राहाल आणि गावासाठी तुम्ही सांगाल ते मी करणार, सांगाल ते.
बाज गावामधून तुम्ही मला इतकं लीड देणार आहे, ते लीड दिग्विजय दादा कुठंच तुटू शकत नाही, बरोबर नाही? नाही, कपडापूर पण आहे, पण आता वन साइड नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव होतील, काही शंभर पन्नास मतं इकडे तिकडे होतील, गाव कुठल्या तेवढं राहत आहे. परंतु जवळपास साडेचार हजार मतं एका बाजूला जाणं एका गावातनं, म्हणून माझी जबाबदारी वाढली नाही सांगा. दहा वीस गावं पॅक करू शकतो, करते करते करते. त्यामुळं सगळ्या गावापेक्षा जास्तीचा निधी तुम्हाला मला द्यावा लागेल, बरोबर का नाही? तुम्ही आता मला इतकं लीड देणार आहे तर त्या पद्धतीने मी निधी पण तुम्हाला उपलब्ध करून देणार, तुम्ही चिंता करू नका. आकाराम दादाची सगळ्यांनी मागणी की इथं एक मोठं सभा मंडप झालं पाहिजे. खरं तर मी मंजूर केलं होतं दादा, पण ते निधी न देता द्यायला मग तसं नको, मोकळं फसवणं मी करणार नाही. पाच कोटी रुपयाचा माझा निधी पेंडिंग पडला, मी म्हणलं सरकार आल्यावर द्या ना. आता राहू दे की सरकार आल्यानंतर आणि महिना किती काय, तेवीस तारखेला आपला निकाल येतोय, सत्तावीस सव्वीस तारखेच्या अगोदर सरकार स्थापन होते आणि मग भरपूर निधी हो. तुम्ही मला एका आमदार म्हणून निवडून दिलं ना, मी आता विधान परिषदेचा आमदार होतो, मला खानापूर आटपाडीला पण निधी द्यायचा इकडं, असा जरा बॅलन्स बॅलन्स करत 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 मी एवढा निधी दिलाय. आता जर तुम्ही मला विधानसभेत पाठवलं तर मग आपल्याला हक्कानं निधी आणता येईल, हक्कानं पाहिजे तेवढा मागे तेवढा निधी आपल्याला उपलब्ध करून देता येतो. त्यामुळे तुम्ही चिंता करू नका, काहीही काळजी करू नका. नमस्कार, जम्मू काश्मीर मधून आहे, जय हिंद. व्हिडिओ कॉल केलाय, आपले जवान सीमेवरती आहेत. तर जत विधानसभा मतदारसंघाकडे आपल्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय, लागले की नाही लागलं? हा, जतला काय होणार, अगोदर जतचं तिकीट कोणाला मिळणार, आता जत मध्ये गोपीचंद निवडून येत, लय गड्यांना काळजी लागल्या. म्हणजे काही जणांना खरी काळजी आहे, काही जणांना काळजी असेल हे आला नाही पाहिजे, यासाठी फार जणांचं लक्ष जत आहे. धनाजीराव गर्जे आहे, दादासाहेब पाटील, बरीच मंडळी तिथं नावं चुकून राहतील आता नाराज होऊ नका. तर जत तालुक्यातल्या लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतली आहे आणि त्यामुळं निश्चितपणे काँग्रेसवाल्यांनी काही जरी केलं तर महायुतीच्या पुढं काँग्रेसवाल्यांचा टिकाव जत तालुक्यामध्ये लागू शकत नाही. मीरासाहेब आपले आहेत तिथं, असेही तुमचे सरपंच, आता नावं एक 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 माझ्याकडून चुकून राहते, सगळ्यांची मी माफी मागतो. तर तुम्हाला मी एवढा शब्द देतोय की जत तालुक्याचा जो विकासाचा बॅकलॉग आहे तो बॅकलॉग आपल्याला पाच वर्षात भरून काढायचा आहे. किती?
पाच वर्षात मायगाव देवीचं सभा मंडप ते तर ते तुम्हाला डिसेंबरमध्ये देतो, ते चिंता करू नका. आता संजयने सांगितलं ट्रान्सफॉर्मर जळलाय, दोन दोन महिने मिळत नव्हते आपल्या इथं टीसी. किती? दोन दोन महिने. अरे मग काय झोपा काढता का तुम्ही लोकप्रतिनिधी? दोन महिने आपल्या शेतकऱ्यांचा ट्रान्सफॉर्मर मिळत नाही. सरकार काय म्हणतंय? चोवीस तासात द्यायचा. किती?
अहो, नऊ महिने ना शेटा टीसी नऊ महिने नाही तर दादा समोर आमच्या टीसी द्यायला येऊन जावा टीसी सध्या इथे पण सरपंच विचारा.
किती? हे बघ, आता देतो ना, उद्या येऊन जोडतील. मी इथून गेल्यानंतर उद्याच्या उद्या जोडायला लावतो, चिंता करू नका तुम्ही. कधी? म्हणून मला आमदार करा. अरे दोन महिने टीसी येत नाही म्हणजे शेतकऱ्यांना करायचं काय? एक दिवस लाईट असली तर आपण आपल्याला किती अडचणीला सामोरं जावं. जनावरांना पाणी, शेतीला पाणी, प्यायला पाणी, कुठून आणणार तुम्ही? पस्तीस सब स्टेशनची गरज आहे जत तालुक्यामध्ये. किती? विद्यमान महोदयांना विचारा, पस्तीस सब स्टेशन कुठं करायचे, काय जागा बिगा दिल्या काय एम एस सी कडं? काय नाही. मी अधिकाऱ्यांना सांगितलं तात्काळ पस्तीस सब स्टेशनच्या साठी जागेची तुम्ही मागणी करा. जिथं सरकारी जागा आहे ती सरकारी जागा उपलब्ध करू, जिथं खाजगी जागा पाहिजे शेतकऱ्यांची जागा विकत घेऊ आणि तिथं सब स्टेशन तयार करू. एक वर्षाच्या आतमध्ये सगळी सब स्टेशन तयार करून मी इथली सगळी जी एम एस सी ची यंत्रणा आहे, जी आता टीसी वगैरे जळते ना, ते सगळं बंद करून टाकतो. टीसी व्हॅलिड नाही, त्रेसष्टचा टीसी आहे आणि तिथं वीस मोटर आहेत, पाच पाच किती झालं लोड झालं, तशी कसं ते ठिकाण सांगा. आज लावला का उद्या जळते, उद्या लावला का परवा जळते. परवा प्रतापूरची लोक माझ्याकडे आली, पाहुण्यातले तुम्हाला विचारा त्यांना, ते म्हणते तीन वर्ष झाला आम्ही हेलपाटे घालतोय, आम्हाला नवीन टीसी द्या म्हणून. किती? तीन वर्ष. मी म्हटलं थांबा उद्या सकाळी देतो. तुम्हाला असं कसं होईल, उद्या सकाळी देतो. माझा एक सरकारी मित्र आहे कॉन्ट्रॅक्टर, त्याला म्हणलं उधार बसवता का? बसवतो म्हटला, उद्याच्या उद्या बसवून टाका. तुम्ही विचारा फोन करून. नवीन अधिकारी म्हणून बाबा मंजूर कशी द्यायची काय? म्हणलं उधार आहे, तुम्ही कधी द्यायची तेव्हा द्या, परत पैसे काढून द्या. बरोबर, काम लोकांचं झालं पाहिजे. मला बाजकरांना हात जोडून विनंती करायची आहे, तुमच्यावरती मोठी जबाबदारी आहे, गावातली लोक बाहेर खूप आहे, प्रत्येक मतदार मतदानाला आपल्या इथं आला पाहिजे याची काळजी तुम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. घ्याल ना? नाही तर मला राखाराम दादा बघतील, अरविंद भाऊ बघतील, संजय राव बघतील, सगळे पुढारी, असं काही करू नका. तुमची पण सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि त्यामुळं जास्तीत जास्त मताची टक्केवारी होणारा मतदान मलाच होणार आहे हे मला माहित आहे, मला खात्री आहे. त्यामुळे तुमचं काम वीस तारखेपर्यंतच आहे, तिथून पुढची पाच वर्ष माझं काम, माझी जबाबदारी आहे. कुठले रस्ते सांगा, कुठलं काही सांगा, जर नाही मी केलं मग परत इथं मला तुम्ही जाब विचारा.
का विचारला चौक तुमचा मोठा आहे, गर्दी पण खूप असते आणि इथं एकदम देखणं सभा मंडप आपण बांधू, हे सगळं काढून व्यवस्थितपणे मस्तपैकी ह्या दुकानदाराला त्रास न होईल असं, कोणाचं भांडण तुमच्या अंगावर येणार नाही असं, बरोबर, एकदम मस्तपैकी एक पाच पन्नास लाख लागले, सत्तर लाख लागले, एक कोटी लागले, एक कोटी पुढे जाऊ नका, कारण बाकीचे पण गाव आपल्याला द्यायचे आहे. तर सगळे आपण कामं करून घेऊ, अजिबात चिंता करू नका. पण सगळ्यांना बोलून घ्या, सांगलीत आपलं गडी आहे, इकडं मताला या म्हणावं, नाहीतर मला अतराळी करून टाकतात. अर्ज भरायला तुम्ही इतके जर आला, इतकी गर्दी, अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं, अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा झाली, इतक्या लोकसंख्येनं अर्ज महाराष्ट्रात कुणाला भरला नाही. काय सांगा ना, एका फक्त निरोप वरती तिकीटच फायनल नव्हतं अगोदर. सव्वीस तारखेला संध्याकाळी तिकीट फायनल झालं, अठ्ठावीस तारखेला आपण अर्ज भरत होतो. मीरासाहेब संजय राऊत इथं होते प्रचारामध्ये सगळे, त्यांनी काय मला एवढ्या तिकडून शिव्या घातल्या, एवढ्या तिकडून शिव्या घातल्या, माझा प्रचार ह्यांनीच केला की मी तिकिटाला इथं इच्छुक आहे म्हणून, वर पार्टीला मी बोललोच नव्हतो. यांनी एवढा दंगा घातला. खरं तर मी तुम्हाला धन्यवाद देतो, विलासराव जगताप साहेबांना धन्यवाद देतो. पार्टीकडे मी तिकीट मागायला गेलोच नव्हतो, पार्टीकडे मी विनंती करायच्या आधीच ह्यांनी जेवढा कालवा केला, पार्टी म्हणाली तू तिथे उभा राहणार आहे का? ते म्हणलं मी काम करतो इथं, आता तुम्ही ठरवा काय करायचे. आणि पार्टीने ठरवलं की तू तिथं उभा राहायचं. देवेंद्र फडणवीस साहेबांनी, सदाभाऊ खोत साहेबांनी तिथं भूमिका घेतली, बावनकुळे साहेबांनी भूमिका घेतली. वरची जी तिकीट काय इथं फायनल होत आहेत मित्रांनो, देवेंद्र फडणवीस साहेब ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीनं बऱ्यापैकी निर्णय होतात, पण हे सगळे विषय वर जातात दिल्लीपर्यंत. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जत सारख्या विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचं तिकीट मिळणं मी माझं भाग्य समजतो, मी माझं भाग्य समजतो. पार्टीनं मला एक संधी दिली आहे, त्या संधीचं सोनं मी करू शकतो, पण ती संधी द्यायची का नाही ते आता तुमच्या हातात आहे, जत तालुक्याच्या लोकांच्या हातामध्ये आहे. आणि तुम्ही जर मला संधी दिली तर तुम्हाला अभिमान वाटेल असं मी काम करणार, अभिमान वाटेल असं, तुम्हाला पश्चाताप होणार नाही. अरे आम्ही आमच्या आमदारांना आता हे दिग्विजय दादांनी सांगितलं इथं प्रकार असले काही प्रकार होणार नाही. अहो मला दिगू दादा इतक्या लोकांचे फोन आले, तुम्ही आमच्या गावात काम दिले, नारळ फोडायला या. मी म्हणतोय तुम्ही फोडा आणि काम करून घ्या. मला वेळ कुठं होता नारळ फोडायला? मला एमआयडीसी मंजूर करायची होती, मला जर त्या पिण्याच्या पाण्याची स्कीम मंजूर करायची होती. गणपतीला मला एवढे फोन आले, अहो या की हा म्हणतो मी नाही येऊ शकत, मला जर त्या एमआयडीसी आचारसंहितेपूर्वी मंजूर करायची आहे. आता लोक माझ्या किंवा अशी कुठे एमआयडीसी असते का? हो अशीच असते. तुम्हाला दाखवतो मी कसे कारखाने येतात का नाही येतात ते माळावरती, मी दाखवतो तुम्हाला, दाखवून देतो. उद्या माननीय उद्योगमंत्री यायला लागले उमदीला, तुम्ही सगळे या कार्यक्रमाला प्रमुख नेते मंडळी.
तीन महिन्याच्या आतमध्ये महाराष्ट्रात कुणी एमआयडीसी मंजूर केली आहे त्याचं नाव मला सांगा. तीन महिन्याच्या आतमध्ये कुणी करू शकत नाही. म्हणजे मी माझा मोठेपणा सांगत नाही. अहो स्वतः शरदचंद्र पवारांचा नातू रोहित पवार कर्जत जामखेडला एमआयडीसी करा म्हणून चार पाच वेळा मी पायऱ्यावरती अधिवेशनात बसलेलं बघितलं. तुम्ही पण बघा युट्यूब सर्च करून पायऱ्यावरती विधान भवनाच्या की आमची एमआयडीसी मंजूर करा. आपण आंदोलन केलं का कुठलं? मागणी पण नाही. डायरेक्ट मी तिकडं जेव्हा गेलो ना वडीगोद्रीला उपोषण सोडायला, तेव्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी मला सांगितलं हे दोन मंत्री महोदय घेऊन तू तिथं जा. माननीय उदय सामंत साहेबांना आणि अतुल सावे साहेबांना त्यांच्या स्पेशल विमानात गेलो, तिथं त्यांच्याशी बोललो, परत माघारी आलो. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये उपोषण सोडायचं ठरलं. सात मंत्री घेऊन परत मी उपोषण सोडायला गेलो. आणि मग येताना संभाजीनगर मधून पुण्याला येताना तिथे एक मंगेश ससाने उपोषणाला बसले, त्याचं उपोषण सोडायला आलो. येताना विमानातून मी उद्योगमंत्री महोदयाला म्हटलं की माझं एक काम तुम्ही करायला लागतंय. ते म्हणजे काय सांगतो? मी म्हटलं जतला माझ्याकडे दोन हजार एकर जमीन आहे, तुम्ही मला पंचतारांकित एमआयडीसी द्यायला पाहिजे. अर्ध्या तासाच्या प्रवासामध्ये एमआयडीसी द्यायची ठरली. त्यांनी पुण्याच्या विमानतळावरती आल्यावरती एक फोन केला अधिकाऱ्यांना, गोपीचंद तुम्हाला जमीन दाखवेल की उद्याच्या उद्या जाऊन बघायचं आणि मला रिपोर्ट करायचा, प्रस्ताव माझ्याकडे द्यायचा. मी म्हणतो उद्या जमणार नाही, परवा दिवशी या, कारण मुंबईतच होतो. परवाच्या दिवशी म्हणजे त्या सांगितल्याच्या तिसऱ्या दिवशी उमदीच्या माळावरती सगळ्या पिवळ्या दिव्याच्या गाड्या होत्या. तहसीलदार, प्रांत, एमआयडीसी जिल्ह्याचे अधिकारी, एमआयडीसी कोल्हापूरचे अधिकारी, सगळे तलाठी, सगळी यंत्रणा, सगळे नकाशे बिकाशे सगळे उतारे घेऊन त्यांनी पाहणी केली. त्यांना जमीन पसंत पडली, त्यांनी प्रस्ताव पाठवला आणि तीन महिन्याच्या आतमध्ये मी मंजुरीचं पत्र घेऊन आलो. मी आता तुम्हाला सांगतोय, ही आचारसंहिता झाल्यानंतर प्रांत अधिकाऱ्यांची नेमणूक होईल, जमीन हस्तांतरित करायला कलेक्टर साहेबांनी एक बैठक होईल, जमिनीचे दर निश्चित करायला. एकदा जमिनीचे दर निश्चित झाले तर दोन महिन्याच्या आतमध्ये सगळ्या जमिनीची खरेदी करून आम्ही लगेच तिथं पायाभूत सुविधा, रस्ते, गटारी, लाईट आणि पाण्याची सुविधा हे केलं का मग परत मुंबईत जाऊन बसणार माझं काम आहे. मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडून शब्द घेतलाय, तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने काय शब्द घेतलाय, एक आंतरराष्ट्रीय कंपनीचं युनिट आम्हाला इथं मिळालं पाहिजे. माझा स्वार्थ त्यामध्ये आहे की तुम्ही त्या कंपनीत कामाला लागला, तुमची लाईफ बदलून जाईल.